तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. आपण नवीन अपडेट घेऊन आलो आहे. विठ्ठल नानांचा teja हा कोणासोबत पळणार आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला सांगतो, आपला सर्वांचा लाडका मथुर आणि sarja आणि विठ्ठल नाना बुतकर ही तिरकूट आपल्याला पळताना दिसणार आहे उद्या. तर जाणून घेऊया दिवाण्या हा कोणासोबत पळणार आहे. विठ्ठल नानांचा दिवाण्या हा घरणीकरांचा घरचा साज, सांगलीकरांची आणबान शान, चटणी भाकरीचा पैलवान राजासोबत पळताना दिसणार आहे. राजा आणि दिवाण्या ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. तर teja कोणासोबत पळणार आहे? विठ्ठल नानांचा teja कदाचित उद्या पळायला येणार नाही आहे, कारण की नानांनी आधीच सांगितलं आहे की मथुर आणि sarja या गाडीवर विठ्ठल नाना बसणार आहेत आणि त्यांची स्वतःची घरची गाडी आहे. दिवाण्या आणि घरणीकरांचा राजा ह्या गाडीवर पण विठ्ठल नाना आपल्याला बसताना दिसणार आहेत. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही लाईक करा. तुम्हाला काय वाटते, येणाऱ्या माळशिरसच्या एकसष्ट फाट्याच्या मैदानात कोण एक नंबरचा मानकरी ठरेल हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा.